सिन्नर शहरातील एक पवित्र नेते, जे कुठल्याही जात पात धर्म न बघता, कुठलाही पक्ष न बघता फक्त आणि फक्त सिन्नरच्या जनतेसाठी आणि मतदात्यांसाठी काम करणारे नेते, ते म्हणजे देशमुख सर. मुख्य म्हणजे अपक्ष उमेदवारी करणं हे तुम्ही का ठरवलं?
कुठल्याही पक्षाच्या दबावाखाली नाही. सिन्नरचे प्रश्न जर निष्ठेने सोडवायचे असेल तर त्यासाठी एक पारदर्शक, स्वच्छ आणि स्वतंत्र नेतृत्वाची गरज होती.
प्रमुख अजेंडा काय या उमेदवारीमागे?
पारदर्शक कारभार सिन्नर नगरपालिकेचा कसा होईल?
पहिले तीन प्राधान्याचे कामं कोणते राहणार आहे तुमच्या लिस्टमधले?
तर म्हणजे डिजिटलायझेशन एक सिन्नर नगरपालिकेशी आपुलकीच्या भावनेने जोडली जाते.
जे आपल्या सिन्नरमध्ये इतर उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा आपण वेगळे कसे आहात?
प्रामाणिक, पारदर्शक, सर्वसमावेशक असं नेतृत्व मी सिन्नरला देऊ केलेलं आहे.
तरुणांसाठी खास योजना काय करणार आहे तुम्ही?
रोजगार निर्मिती कशी होईल, त्याचप्रमाणे व्यवसाय निर्मिती कशी होईल.
ज्या महिला आहे खास करून त्यांच्यासाठी रोजगार,
तर तीस एक वर्षापूर्वी जर गेला तर सिन्नर हे महिलांवर चालायचं,
लहान मुलांपासून तर ज्येष्ठकांपर्यंत, तरुणांपासून तर महिलांपर्यंत काय तुम्ही बदल घडवून आणणार आहे त्या लोकांसाठी?
की तिथे आर्टिलरी सेंटर आणि जिम्नॅस्टिक सेंटर. तरुणांसाठी म्हटलं तर आपण स्टार्टअप इंडिया, जसं मेक इन इंडियाच्या धर्तीवर आपण मेक इन सिन्नर, त्याला एक जोड एक छोटीशी जर लायब्ररी तिथे जर तयार केली.
तुमचं बॅकग्राऊंड काय होतं? तुम्ही
त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास होता, त्यांनी युक्रेनची जबाबदारी पूर्ण माझ्यावर टाकली. एक पाच लोकांना जरी रोजगार दिला तरी आपण खूप काही केलं.
तर शेतकऱ्यांसाठी तुमच्यासाठी काय योजना आहे डोक्यात?
शेतकरी तर खूप कष्ट करतो, खूपच कष्ट करतो, त्याच्या त्या मालाला भाव मिळत नाही. एक सेमिनार असे दर महिन्याला किंवा सहा महिन्याला जसं जमेल तीन तीन महिन्याला दहा रुपयाचा माल शंभर रुपयाला त्यांना कसा भाव दिला जाईल.
तुमचा नागरिकांसोबत सहभाग कसा वाढला शहरात?
ग्राउंड लेवलला पूर्वीपासून असल्यामुळे, सर्वांशी संपर्कात असल्यामुळे
तुमचं वैयक्तिक बांधिलकी कशी आहे त्या प्रत्येक नागरिकाशी?
माझ्या वयाच्या तेराव्या वर्षी माझी मैत्री अठरा वर्षाच्या मुलांपर्यंत यांच्याशी प्रत्येकाशी माझे संबंध आहेत.
तुमचे एक वाक्यातील वचन सांगा.
व्यक्ती नव्हे, मूल्यांचा नगराध्यक्ष, पारदर्शक, सर्वसमावेशक.
आपल्या माध्यमातून तुम्ही सिन्नरकरांना, मतदात्यांना काय संदेश देऊ इच्छितात?
मी परिवर्तनासाठी हिंमत केली आहे, तुम्ही मला ताकद द्या, त्या ताकदीमध्ये तयार करा.
सिन्नर शहरातील एक पवित्र नेते, जे कुठल्याही जात पात धर्म न बघता, कुठलाही पक्ष न बघता फक्त आणि फक्त सिन्नरच्या जनतेसाठी आणि मतदात्यांसाठी काम करणारे नेते, ते म्हणजे देशमुख सर. आज ते आपल्यासोबत आलेले आहे. इथले लोकांचे, जनतेचे जे प्रश्न आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ त्याचं उत्तर. तर सुरुवात करू सुरुवातीपासून. आपली समाजसेवेची आणि राजकारणाचा प्रवास सुरू कसा झाला?
मी पूर्वी ज्यावेळेस शाळा शिकत होतो किंवा कॉलेज शिकत होतो, कॉलेजला असताना माझा संघाशी जवळून संबंध आला. अगदी लहानपणी चौथीपासून मी अगदी गोठा म्हणून पोस्ट ऑफिसच्या पाठीमागे एक गोठा म्हणून गल्ली आहे, त्याच्या बाजूलाच एक बनासारडा म्हणून शाळा आहे, तिथे संघाच्या शाखा भरायच्या. म्हणजे अक्षरशः पंच्याऐंशीपासून म्हणजे एक चौथी पाचवीपासून मी शाखेशी जोडला गेलो आणि पुढे थोडा ब्रेक गेल्यानंतर परत संघाशी निगडीत झाल्यामुळे मला समाजसेवेची एक आवड निर्माण झाली, देशसेवेची एक आवड निर्माण झाली.
जर आपण बघितलं, मुख्य म्हणजे अपक्ष उमेदवारी करणं हे तुम्ही का ठरवलं?
मी तर खरं म्हणजे कुठल्याही पक्षाच्या दबावाखाली नाही. सिन्नरचे प्रश्न जर निष्ठेने सोडवायचे असेल तर त्यासाठी एक पारदर्शक, स्वच्छ आणि स्वतंत्र नेतृत्वाची गरज होती, जी मला अपक्ष नेतृत्व करण्यासाठी किंवा एक मी स्वयंभू नेतृत्व सिद्ध करण्यासाठी मी तयार झालो.
तुमचा प्रमुख अजेंडा काय या उमेदवारी माध्यमातून?
माझा प्रमुख अजेंडा हाच आहे की स्वच्छ कारभार, पारदर्शक कारभार आणि सर्वसमावेशक, जेणेकरून सर्व नागरिकांपर्यंत एक पारदर्शक कारभार सिन्नर नगरपालिकेचा कसा होईल या दृष्टीने माझं काम असणार.
सिन्नर शहरासाठी पहिले तीन प्राधान्याचे कामं कोणते राहणार आहे तुमच्या लिस्टमधले?
सर्वात प्रथम पाणीपुरवठा आणि मलनिस्सारण केंद्र करणे. मी बऱ्याच ठिकाणी बघतो अगदी गटरीत असं मलनिस्सारण सोडून दिलेलं असतं, जेणेकरून आपण कितीही पंप मारले किंवा फवारणी केली तरी डासांचं निर्मूलन किंवा किंवा बाकीची अस्वच्छता ती असतेच. रस्ते आणि त्यांचे जी कोंडी झालेली आहे ती कोंडी म्हणजे जसं प्रत्येक आपण बाजारात बघतो अगदी रस्त्यांवर सर्व गर्दी असते, वाहतुकीला अगदी अक्षरशः जाणं येणं, महिला असो, लहान मुलं असो किंवा वृद्ध असो, त्यांना जाणं येण्यासाठी बऱ्याच ठिकाणी अशी अडचण होते. तर एक सर्वसमावेशक असं रस्त्यांचे नियोजन कसे करण्यात येईल हे एक मी बघणार आहे. आणि तिसरं म्हणजे डिजिटलायझेशन, जेणेकरून सर्व नागरिक, सिन्नरची जी जनता आहे, नागरिक आहे, ती प्रत्येक व्यक्ती एक सिन्नर नगरपालिकेशी आपुलकीच्या भावनेने जोडली जावी.
जे आपल्या सिन्नरमध्ये इतर उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा आपण वेगळे कसे आहात?
पहिली गोष्ट म्हणजे मी घराणेशाहीच्या आधारावर नाही, मी पूर्णपणे स्वतंत्र आहे आणि एक प्रामाणिक, पारदर्शक, सर्वसमावेशक असं नेतृत्व मी सिन्नरला देऊ केलेलं आहे, जेणेकरून एक लोकभावना अशी तयार करू इच्छितो की आज तुम्ही जर नगरपालिकेत जाणार असाल तर लोकं म्हणतात नाही जायचं, कोणाकडनं तरी काम करून घ्यायचं. पण ते मी बदल करू इच्छितो की नगरपालिकेत मला जायचं आहे, भेटून यायचं किंवा एक असंही एक भेट द्यायची, हे एक परिवर्तन करू इच्छितो.
आपल्या सिन्नर शहरात बरेचसे तरुण आहेत, तर तरुणांसाठी खास योजना काय करणार आहे तुम्ही?
हा एक चांगला आणि एक आवडता प्रश्न माझ्यासाठी तुम्ही विचारला आहे. मी तरुणांसाठी मेळावा जसे आपण स्टाईसच्या माध्यमातून आम्ही पूर्वी पण घेतले आहेत, आत्ताही चालू असतात, परंतु एक ते लिमिटेड एक व्हर्जन होतं. मी आपल्या नगरपालिकेतर्फे रोजगार निर्मिती कशी होईल, त्याचप्रमाणे व्यवसाय निर्मिती कशी होईल या दृष्टीने मेळावे आयोजित करायचा प्रयत्न करणार.
आपल्या ज्या सिन्नर शहरातील भागातील ज्या महिला आहे, खास करून त्यांच्यासाठी रोजगार उत्पन्न किंवा त्यांच्यासाठी तुमच्या मनात काय योजना आहे?
हा पण आणखी एक उत्तम प्रश्न. तर आज ज्या महिला आहेत, पूर्वी तुम्ही एक तीस एक वर्षापूर्वी जर गेला तर सिन्नर हे महिलांवर चालायचं. एक बिडी उद्योग आपल्याकडे खूप होता, घरोघरी बिडी एक एक तयार केली जायची. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे आम एम I D सीमार्फत, काही उद्योजकांमार्फत किंवा स्वतः पुढे येऊन जसे महिला गट असतात, महिला व बालकल्याण च्या मंत्रालय किंवा एक संस्था आपल्या या आहेत ऑफिसेस, त्यांच्यातर्फे प्रत्येक महिलेच्या घरी काहीतरी व्यवसाय कसा जाईल, घर बसल्या व्यवसाय कसा जाईल, त्या संदर्भात माझ्या काही योजना आहेत. त्या योजना आपण जसे सेमिनार, हे सेमिनारसारखेच असतात, त्या आयोजित करून त्यांना प्रोत्साहित करणे हे माझं पहिलं कर्तव्य असेल. आणि मी ते जर ते जर केलं तर मी मला खरंच मी एक भाग्यवान समजेल.
सर, जर आपण बघितलं सिन्नर शहरात लहान मुलांपासून तर ज्येष्ठकांपर्यंत, तरुणांपासून तर महिलांपर्यंत एक काय तुम्ही बदल घडवून आणणार आहे त्या लोकांसाठी?
पहिली गोष्ट म्हणजे लहान मुलांसाठी आपल्याकडे जे ओपन प्लेसेस पडलेल्या आहेत त्या प्लेसेस ओपन प्लेसेसवर माझी मनापासून इच्छा आहे की तिथे आर्टिलरी सेंटरच्या याच्यातून जसे तिरंदाजी सेंटर असतात आणि जिम्नॅस्टिक सेंटर, जेणेकरून लहानपणापासूनच मुलांना एक सवय पडते. आपण जर बघितलं तर हे कॉमन झालं, घसरगुंडी खेळणे, हे खेळणे जाणे हे कॉमन झालं. त्याच्या पुढे जाऊन जर तुम्ही बाहेरच्या देशात गेलात तर आज ऑलिम्पिकमध्ये खेळाडू जे निर्माण होतात त्यांना ते बालकडू दिलं जातं. तर एक माझी मनापासून तीच एक संकल्पना आहे की जिम्नॅस्टिक तयार करणे जागोजागी, त्याचप्रमाणे आर्चरी सेंटर तयार करणे, कमीत कमी दोन तीन जरी झाले तरी त्यांनी फार मोठा फरक पडेल. तरुणांसाठी म्हटलं तर आपण स्टार्टअप इंडिया, जसं मेक इन इंडियाच्या धर्तीवर आपण मेक इन सिन्नर ही एक माझी कल्पना आहे. जसे स्टार्टअपमध्ये उद्योजकता विकास येतो, तरुणांना एक कामधंदे किंवा नोकरीच्या संदर्भातले एक आपण सेमिनारच्या मार्फत त्यांना एक प्रोत्साहन योजना असते. त्याचप्रमाणे तरुणांसाठी जसे काही वीस ते बावीस किंवा किशोरवयीन म्हणतात, जे वेगवेगळ्या ठिकाणी, मी आजच्याही घडीला तुम्हाला सकाळी जर ग्राउंडवरच दिसतो, तुम्ही जर कधी कुणालाही विचारलं तर माझा सकाळी सहा ते साडेसात आठपर्यंतचा टायमिंग हा ग्राउंडवर असतो. आजही क्रिकेट खेळतो. तर तरुणांच्या मनात एक असं हे असतं की आपल्याला क्रिकेट खेळणं किंवा असं ग्राउंडवर जाणे, तर असे ग्राउंड्स कमीत कमी सिन्नर नगरपालिकेच्या मार्फत जर डेव्हलप करता आले तर तेही प्रयत्न करायचे माझा उद्देश आहे. आणि वृद्धांसाठी म्हणशाल तर तुम्ही आजकाल बघतात की नानी नाना पार्क वगैरे तयार करायचे प्रोत्साहन चालूच आहे. त्याला एक जोड एक छोटीशी जर लायब्ररी तिथे जर तयार केली, जेणेकरून रोजचे न्यूजपेपर्स तिथे वाचले जातात, एखादा ग्रंथ असो किंवा काही असेल ते छोटंसं असेल, काही खूप मोठे नाही, पण ते एक दोन चार पुस्तके तिथल्या भागापुरता त्यांच्यासाठी ते उपयोगाचं ठरेल.
जसं तुमचं एक खूप मोठं व्हिजन दिसतंय, तुमचं जे बोलण्यामध्ये एक दिसतंय की तुम्ही खरंच जनतेसाठी काहीतरी तुमची करायची तळमळ दिसते. तर एक माझ्या मनात प्रश्न येतो, तुमचं बॅकग्राऊंड काय होतं? तुम्ही आत्तापर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता? नेमकी तुम्ही काय करत होते, कुठून शिकलात, कसे तुमचा जर्नी आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
माझं दहावीपर्यंतचं शिक्षण हे सिन्नरमध्येच गेलं. पहिली ते चौथी मनमाडमध्ये होतो. दहावीनंतर मी अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजला इंजिनिअरिंग केलं. पुढे इंजिनिअरिंग केल्यानंतर पुन्हा सर्व्हिसला मी सिन्नरमध्येच आलो. आपली सुरुवात ॲक्वा बेरिंग, त्यावेळेस ॲक्वा बेरिंग लिमिटेड म्हणून कंपनी होती, जी आज रिंग प्लस ॲक्वा लिमिटेड म्हणतात, तिथून सुरुवात झाली. सर्वात जास्त काळ सिन्नरमध्ये मी ब्रिटिश स्कॅफोल्डिंग इंटरनॅशनल लिमिटेड म्हणून एक कंपनी तिथे काढला. पुढे मुंबईला सर्व्हिसला गेलो. मुंबईनंतर पुण्याला सर्व्हिस केली. पुण्याहून पुन्हा मला ब्रिटिश स्कॅफोल्डिंग इंटरनॅशनल लिमिटेडचा कॉल आला की आपली एक नवीन कंपनी युक्रेनमध्ये टाकायची आहे, कारण की त्यांचे पूर्वीचे मी चेन्नईला त्यांच्या कंपनी आपण एक इथे स्ट्राईक वगैरे झाल्यानंतर त्यांचे नवीन युनिट आपण तिथे चालू करण्यासाठी त्यांना एक चांगला मोलाचा हातभार लावला होता. तर त्यांनी मला त्यां त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी युक्रेनची जबाबदारी पूर्ण माझ्यावर टाकली. तिथे जवळजवळ दीड वर्ष केल्यानंतर मनात आलं की आता बस, आपण केलं लोकांसाठी. एक माझा अशी इच्छा झाली की एक आपण इंडियात, भारतात येऊन एक पाच लोकांना जरी रोजगार दिला तरी आपण खूप काही केलं. त्यासाठी मी सिन्नरला आलो. सिन्नरला आल्यानंतर ज्यावेळेस आपण सर्व सर्वसामान्य कुटुंबात असल्यामुळे साहजिक घरातून विरोध झाला. माझी धर्मपत्नी तर अगदी दोन तीन दिवस तर बोलेनाच. <laughs> तर पण नंतर सर्व हे केल्यानंतर तिच्या म्हणण्यानुसार की आपण इथे राहणार नाही, वडिलांमध्ये राहणार नाही, तुम्ही वडिलांच्या अवलंबून राहाल. म्हटलं ठीक आहे, पण मी सिन्नरमध्ये तर वेगळा राहू शकत नाही. तर ती म्हणे आहे आपले गावाकडे सुरेगाव म्हणून आमचं दुष्काळी गाव आहे पूर्व भागातील, तिथे शेती पडीत आहे, तुमच्या वडिलांनी छोटंसं घर आहे तिथे बांधलेले, तेही पडेल आहे, तिथे जाऊ राहायला. म्हटलं काही हरकत नाही, पण तिथे करणार काय? तर ती म्हणे शेती करायला. म्हटलं ठीक आहे, मला काही शेती येत नाही. तर तिने साथ दिली आणि एक चांगली अशी शेती डेव्हलप केली. त्यानंतर शेतीतून मी इकडे त्याच वेळेस इकडे भाड्याने कंपनी चालू करून आपल्या स्वतःचे व्यवसाय उभा केला.
जसं तुम्ही सांगितलंय, तुम्ही जेव्हा आउट ऑफ इंडियावरून परत इंडियात आले तर तेव्हा तुम्ही शे शेती करत होते, तर हे खूप चेंजचं तुमच्यामध्ये झालं आहे. तर एक माझ्या डोक्यात प्रश्न येतो, जर तुम्ही उद्या जाऊन निवडून आलात तर शेतकऱ्यांसाठी तुमच्यासाठी काय योजना आहे डोक्यात?
छान. आता ज्यावेळेस मी शेती करीत होतो त्यावेळेस मला एक लक्षात आलं की शेतकरी तर खूप कष्ट करतो, खूपच कष्ट करतो, त्या मानाने त्याच्या त्या मालाला भाव मिळत नाही. त्याला सर्वात मुख्य कारण म्हणजे त्याला बाजारपेठ विक्री कशी करावी हेच माहीत नसतं. तर माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे की आपण एक शेतकरी विकासासाठी, शेती शेतकऱ्यांसाठी एक सेमिनार असे दर महिन्याला किंवा सहा महिन्याला जसं जमेल तीन तीन महिन्याला सेमिनार आयोजित करणे, ज्याद्वारे आमच्या मुंबईला पण एक्सपोर्ट कंपन्या आहेत, स्वतःची आमची एक कंपनी आहे, आम्ही डेस्टेक थ्रूच मुंबईला किंवा बाकीचा एक्सपोर्टचं काम बघतो. तर त्याही कंपनीमार्फत आम्ही एक दहा रुपयाचा माल शंभर रुपयाला त्यांना कसा भाव दिला जाईल, जेणेकरून एक्सपोर्ट कसं कर केलं जातं ते त्यांना एक शिक्षण त्यामार्फत मिळालं जाईल आणि त्याद्वारे त्यांनी उत्पादन जास्त वाढ कशी करायची, गुणवत्ता कशी द्यायची, ती टिकवायची कशी, लोकांपर्यंत पोचवायची कशी, हे जर प्रशिक्षण आपण जर चालू केलं तर माझ्या मते त्यांना फार मोठा फायदा होईल.
जसं तुम्ही सांगितलं गावाला जाऊन शेती करत होते, तिथे सगळे कामं करत होते, तर एक प्रश्न डोक्यात येतो, तुमचा नागरिकांसोबत सहभाग कसा वाढला शहरात?
नागरिकांसोबत पहिली गोष्ट म्हणजे मी स्टाईसमार्फत काम करता करता स्टाईसला व्हाईस चेअरमन सॉरी संचालक म्हणून पहिले निवड निवड झाली, पुढे व्हाईस चेअरमन झालो. त्या व्हाईस चेअरमन किंवा त्या याच्या काळात लोकांना बऱ्यापैकी माहिती होत गेली. त्याचबरोबर मी ग्राउंड लेवलला पूर्वीपासून असल्यामुळे, सर्वांशी संपर्कात असल्यामुळे, जनसंपर्क पूर्वीही दांडगा होता जो आजही आहे, तर लोकांना ती उत्सुकता होती, एक सर्वसामान्य व्यक्ती व्हाईस चेअरमनपर्यंत गेली आणि कं म्हणजे बाहेरून येऊन सर्व्हिस करून परत स्वतःची कंपनी असं सर्व हे करून लोकांची एक ती उत्सुकता आली, त्यांच्याशी ते अटॅच होत गेले, मी त्यांच्याशी अटॅच होत गेलो. आणि अशा पद्धतीने एक ते म्हणताना आपण काय एकमेकांशी साखळी जोडत जाते, तशी ती एक साखळी तयार होत गेली.
जसं तुम्ही सांगितलं तुमचं आणि नागरिकांची साखळी जुडत गेली, तर एक प्रश्न आणखीन एक डोक्यात येतो, तुमचं वैयक्तिक बांधिलकी कशी आहे त्या प्रत्येक नागरिकाशी?
<laughs> तुम्हाला खरं तर एखाद्या वेळेस तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्या वयाच्या तेराव्या वर्षी माझी मैत्री अठरा वर्षाच्या मुलांपर्यंत, त्यावेळेसचे जे अठरा वर्षाचे म्हणजे माझ्यापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठे असणारे त्यांच्याशी होती. तेरा वर्षाच्या लहान असताना माझ्या संघाशी निगडीत असल्यामुळे पुन्हा पाच सहा वर्ष लहान होती. म्हणजे ती पिढी आणि ही पिढी एक पुढे जात, कदाचित भांडणं मारामाऱ्या करत पुढे जात ते पिढीशी एक घट्ट ना असं नातं तयार झालं. त्यानंतर माझे लहान बंधू पण माझ्यापेक्षा सहा वर्षांनी असल्यानं सेम जशी ही सहा वर्षाची गॅप हे आहेत तसंच त्यांचं पण ते होत गेलं. म्हणजे मी आजच्या दृष्टीने मी तुम्हाला कदाचित खोटं वाटेल, वडील पण पी डब्ल्यू डीमध्ये होते आणि वडिलांचं व्यक्तिमत्व सिन्नर तालुक्यात सर्वांनाच, मी फक्त सिन्नर शहरात नाही म्हणत, तालुक्यात एक सरकारी व्यक्ती असताना एक रस्त्यावरचा दगड स्वतः उचलून, काही गरज नसते कोणाला, स्वतः उचलून टाकणारे व्यक्ती असंच ओळख आहे. तर ते एक व्यक्तिमत्व म्हणजे आज ते सत्तर वर्षाचे आहेत. तर माझं ह्या आमच्या तिघांशी असं जर बांधिलकी बघता वय वर्ष आजच्या घडीला जर असं विचार केलं तर तीसपासून ते वय वर्ष पास सत्तरपर्यंत त्यांच्याशी प्रत्येकाशी माझे संबंध आहेत. प्रत्येकाशी मैत्रीचे संबंध, नात्याचे संबंध, म्हणजे असे एक वेगळे संबंध निर्माण झाले या सर्व या व्यक्तींमुळे. आणि आता तुम्हाला त्याच्याही पुढे सांगेल, मला जुळे मुलं असल्यामुळे आणि माझा भाचा माझ्याकडे असल्यामुळे तेही आज वीस बावीस वर्षाच्या गटातील आहेत. त्यांच्याही जे म मित्र कंपनी आहेत त्यांच्याशी पण म्हणजे मी युवकांशी सुद्धा जोडला गेलो आहे. म्हणजे त्यांचे जे मित्र आहेत ते सुद्धा आज मला अगदी व्यक्तिनिशी म्हणजे एकदम असं नाही की हां एकदम जवळ नातं.
तुमचे एक वाक्यातील वचन सांगा.
व्यक्ती नव्हे मूल्यांचा नगराध्यक्ष, पारदर्शक आणि सर्वसमावेशक एक नगराध्यक्ष.
आपल्या माध्यमातून तुम्ही सिन्नरकरांना, मतदात्यांना काय संदेश देऊ इच्छितात?
मी परिवर्तनासाठी हिंमत केली आहे, तुम्ही मला ताकद द्या, मताच्या रूपांतर त्या ताकदीमध्ये तयार करा, हेच एक माझा संदेश असेल. येत्या दोन तारखेला सकाळी सात वाजेपासून जे पाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे त्या दोन तारखेला नारळ या निशाणीवर मतदान करून तुम्ही सर्वात जास्त मताधिक्याने मला विजयी कराल व सिन्नरमध्ये एक नवीन परिवर्तन घडवाल हीच आशा व्यक्त करतो. धन्यवाद.